नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण सारोळा गावचे माजी सरपंच रणदिवे यांच्या सोबत आहोत. यांनी गावची लीड बोलल्याप्रमाणे, खरं म्हणलं तर मी मागच्या 15 दिवसापूर्वी यांची मुलाखत घेतली होती. यांनी ठासून सांगितलं होतं की राणा जगजितसिंह पाटील हेच तुळजापूर मतदारसंघातले आमदार होणार आणि त्याच्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार, पण दादाच निवडून येणार, अशा पद्धतीचा त्यांनी विश्वास खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला दिला होता आणि तो विश्वास त्यांनी पूर्ण केला आहे. आपण त्यांना विचारूया की मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं काम केलं आणि दादाला एवढा मोठा मताचा लीड कशा पद्धतीने मिळाला हे आपण विचारूया. रणदिवे साहेब, तुमचं नाव सांगा आणि नमस्कार.
नमस्कार. प्रथमतः खडतर प्रवास त्यांचे व त्यांच्या संपादकाचे मी खूप खूप आभार मानतो, कारण की त्यांनी माझी मागच्या मतदानाच्या आधी एक 15 दिवस बाईट घेतली होती सारोळ्यात येऊन, की सारोळा बुद्रुक गावचा मी माजी लोकनियुक्त सरपंच आहे आणि कट्टर राणादादांचा कार्यकर्ता आहे. तर सारोळा गाव हे तुम्ही लोकसभेला मायनस होतं राणा अर्चनाताईला, तर आता तुम्ही सारोळा गाव दादांना कसं प्लस करून देणार? तर मी त्यावेळेस शब्द दिलता की ह्यावेळेस विधानसभेला 100% गाव मी प्लस करून आमच्या सर्व भारतीय जनता पार्टी त्याच्या सारोळ्याच्या टीमनं करून देऊ, असा मी त्यावेळेस आधी शब्द दिलता. याचं मुख्य कारण असं आहे की खरोखरच सारोळा गाव हे पूर्वीपासूनच डॉक्टर साहेबावर प्रेम करणारं गाव आहे, कारण की त्यांचं सतत लक्ष सारोळा गावावर होतं आणि आज पण त्याच माध्यमातून राणादादांनी पण तसंच लक्ष दिलेलं आहे. आज माझ्या सारोळा गावामधून राणादादांना 491 मताचं असं प्रचंड असं मताधिक्य मी आमच्या सर्व टीमनं दिलेलं आहे आणि ग्रुप ग्रामपंचायत शिंदेवाडी येथून 194 मताची लीड देखील दादांना दिलेली आहे. अशी एकूण 685 मताची लीड आमच्या गावातून दादांना आम्ही दिलेली आहे. तर माझं हे लीड द्यायचं मुख्य कारण, कारण की दादांनी केलेला विकास कुणावरही कधीही आमचा नेता कधी कुणावर टीका टिप्पणी करत न करता सतत विकास कामाच्या कामावर बोलणं असतं त्यांचं आणि त्या विकासाला विकासाचं एक क्षेत्र अतिशय म्हणजे प्रामाणिकपणानं काम करणारं आमचं नेतृत्व, त्यावरती विश्वास ठेवून अशी प्रचंड मोठी अशी लीड दिली आणि त्या लीडचा सगळ्यात मोठा वाटा ह्या आमच्या सर्व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आहे. त्या योजनेमुळं खरोखरच म्हणजे फायदा झालेला आहे.
फायदा झाला. रणदिवे साहेब, मला एक म्हणायचं की नारळ फोड्या आमदार म्हणून दादांना हिनवलं विरोधकांनी, खूप खूप हिनवलं.
बर.
त्या हिनवल्याचा कायमचा नायनाट करण्याचं काम दादांच्या विकासाच्या कामातून झालं असं जनतेमध्ये बोललं जात आहे.
हो. हां. बर.
काय म्हणाल बरं याच्या बाबतीमध्ये?
नाही, ही कसं आहे माहिती आहे का, विरोधकाचे टीका टिप्पणी करणं हे कामच असतं. परंतु आज तुम्ही बघताय की तुळजापूर विकास आराखडा असेल 1700 कोटीचा, त्याचं काम टेंडर झालेलं आहे. रेल्वेचं काम, त्याचं काम नारळ फोडून प्रत्यक्षात काम चालू झालेलं आहे. तुमच्या आपल्या कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं काम 90% नऊ 95% पूर्ण झालेलं आहे.
बरोबर.
आणि बाकी इतर आता हे मोठे प्रकल्प मोठे.
तुम्हाला मला एक अजून एक विनंती करायची की दादांचं मी कृष्णा हो श्रीकृष्ण सूर्यवंशी नावाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ते तालुकाध्यक्ष तुळजापूरचे, त्यांना म्हणालो होतो की राणा जगजितसिंह पाटील हे एवढं चांगलं काम करतात, मग काम केलेलं फोकस करण्यासाठी तुमच्याकडे कार्यकर्त्याची कमतरता आहे की जी स्पष्ट लोकांना दादाचं काम सांगू इच्छितात पण ते सांगणारे वक्ते कमी आहेत असं मी म्हणालो होतो.
बर.
तुम्हाला काय म्हणता येईल की बाबा दादाचं काम एवढं मोठं असताना कागदोपत्री लोकांनी जर दाखवलं असतं गेलं तर विरोधकाला तुमच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी चान्सेस मिळाला नसता. काय मत आहे तुमचं?
नाही, तुमचं मत बरोबर आहे, हे विरोधकाची टीका टिप्पणी आहे, परंतु या विधानसभा निवडणुकीमध्ये दाखवून दिलंय की 37,000च्या मताधिक्यानं आजपर्यंतच्या इतिहासात एवढं मताधिक्य कुणीच घेतलेलं नाही.
होय,
मला तर म्हणजे माझ्या अनुभवातून तर आमदारकीला एवढं मोठं मताधिक्य कुणी घेतलेलं नाही.
कुणीच घेतलं नाही, नाही कुणीच घेतलं नाही. गेल्या वेळेस त्यांना 22,700 मताचं मताधिक्य होतं, पण आज जी दुप्पट झाले म्हणल्यासारखा प्रकार झाला.
हो, तर हे मग मला काय म्हणायचं, हे कशाचं फलित आहे?
बरोबर.
हे 100% दादाच्या कामाचं फलित आहे. मग ते आता आमचं पीक विमा स्पेशलिस्ट आमदार म्हणून तर दादांचं नाव कुणी बी उघड घेत आहे राणादादांचं, कारण की ते खरोखरच मनापासून आणि एकनिष्ठेने आणि प्रामाणिकपणानं काम करतात, त्याचंच हे मोठं फलित आहे.
तुमच्या गावात येऊन दादानी काय शब्द दिला बरं?
प्रचाराच्या मोहिमेमध्ये ज्यावेळेस आले तुमच्या गावाकडे किंवा प्रभागामध्ये, काय शब्द दिला तुमच्या गावाच्या विकासासाठी?
हो. नाही, आता शब्द कारण की एकतर दादांची आम्ही सभाच घेतली नाही गावात मुळात.
बर बर
दादांनी आम्ही सांगितलं होतं की तुम्ही इतर जिथं आपल्याला आवश्यक आहे त्या भागात फिरा तुम्ही आणि तिथं तुमचं पूर्ण वेळ द्या.
तिथे जाऊ.
सारोळ्यात सभा घ्यायची किंवा प्रचार घ्यायची किंवा पदयात्रा काढायची कसलीही आवश्यकता नाही. आम्ही सर्व कार्यकर्ते एक दिलानं एकजुटीनं 100% तुम्हाला मोठं मताधिक्य द्यायचा आम्ही प्रयत्न करू आणि त्या प्रयत्नाला आम्हाला यश आलं आणि मोठं 685 मताचं लीड मी आमच्या गावातून देऊ शकलो आम्ही.
तुमच्या माहितीस्तव दादांच्या हातावर गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये जे 5 वर्षात किती काम आहेत अर्धवट राहिलेले आता तुमच्या माहितीस्तव, की दादांनी कामं चालू केलेत पण ते 5 वर्षात पूर्ण झाले नाहीत, ते पुढे होणार आहेत, असे कामं किती आहेत अंदाजे?
हो, नाही अशी अर्धी कामं तर कुठली राहिलेली नाही ती, परंतु जेवढी त्यांनी कामं दिली तेवढी पूर्ण झालेली आहे ती.
हां बर.
अर्धी कामं कुठली राहिलेली नाही ती त्यांची.
नाही नाही, म्हणजे सुरुवात काम आहे किंवा तांबलवाडीचा जो प्रकल्प आहे त्याची सुरुवात झाली का?
तामलवाडीच्या काम कोडगावचे जी MIDC आहे त्याचं काम चालू झालेलं आहे, त्याची निविदा झालेली आहे, त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याचं काम आता आता नाही, आता आचारसंहिता 26 तारखेला संपेल, त्याच्यानंतर ते काम चालू होणार आहे तिथलं.
कौडगावचा? बर, आता सुरुवात चालू आहे का, का सुरुवात होईल? बर, आता काय अपेक्षा बरं दादाकडून तुमची, अगर महाराष्ट्र सरकारकडून काय अपेक्षा?
आता आता महाराष्ट्र सर, आता महत्त्वाचं मी खरं सांगतो की राणादादांनी गेल्या 10 वर्षामध्ये जे भारतीय जनता पार्टीचं एकनिष्ठेनं काम केलं आहे, जो पक्षाला त्यांनी भक्कम असा एक पाठिंबा दिला ह्या जिल्ह्यातून, तर माझं मुख्यमंत्री आपलं माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच विनंती आहे की आमच्या जिल्ह्यासाठी दादांना कॅबिनेट मंत्रिपद द्यावं व पालकमंत्रीपद द्यावं, एवढी मी त्यांना माझ्या गावाच्या वतीनं व या तुळजापूर तालुक्याच्या वतीनं व जिल्ह्याच्या वतीनं मी एक विनंती करतो त्यांना.
बर, या दादांच्या बाबतीमध्ये आज तुमच्या मतदारसंघामध्ये आनंद साजरा झाला, तुम्हाला काय वाटतंय त्यांच्या आनंदाच्या बाबतीमध्ये?
हो,
की
मी स्वतः दादांच्या ज्या दिवशी निकाल घोषित झाला त्या दिवशी संध्याकाळी गावामध्ये जिलबी वाटली पूर्ण मी.
बर बर
जिलबी वाटून आतषबाजीने स्वागत केलं सगळं गावाचं आणि गावकऱ्यांचं सर्व मनापासून मी हात जोडून आभार मानलं की बाबा प्रचंड मोठी अशी लीड देऊन आमच्यावर विश्वास ठेवला, दादावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला आम्ही 100% सार्थ आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे काम करू ही देखील मी त्यांना ग्वाही दिली त्या दिवशी.
ताईच्या बाबतीमध्ये 54,000ची लीड कमी दिली होती ताईंना, तो मनात कुठेतरी खंत होती आणि ती खंत भरून काढली आणि दादाला पुन्हा त्याच मतदारांनी झुकतं माप दिलंय, याबद्दल मतदाराच्या बाबतीमध्ये तुम्ही काय म्हणाल?
खूप मोठी खंत होती. हो, बरोबर आहे. गेल्या विधानसभेच्या टायमाला दादांना विधानसभेच्या टायमाला गेल्या 2019च्या 22,700 मताची लीड होती तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून.
लोकसभेला
आज ती लीड 37,000वर गेलेली आहे. याचं कारणच हे आहे की फक्त प्रामाणिकपणानं काम आणि सतत विकासाचा ध्यास घेतलेलं नेतृत्व, याच्यावर विश्वास ठेवून आणि लाडक्या बहिणीचा साथ, त्याच्यामुळं एवढं मताधिक्य त्यांना मिळालं.
फायदा झाला.
त्याबद्दल मी सर्व सुजाण मतदार बंधू भगिनींचे आभार व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो सर्वांना.
आता मला एक म्हणायचं की ज्या मतदारांनी तुम्हाला एवढं भरभरून साथ दिली त्या मतदारांचा विश्वास असा दादावर आहे, है ना?
हो आहे.
दादाने आता ह्या मतदार बांधवासाठी आणि तुम्ही ज्यांना विनंती करून मतदान घेतलंय त्या मतदारासाठी दादाकडून काय अपेक्षा करणार?
हो, नाही, आता आमच्या दादाकडून अपेक्षा तशा आता कसं असते, अपेक्षा तर खूप मोठ्या राहतात, परंतु जे सर्वसामान्याचे लोक जास्त कामं नसते, जास्ती काय हे छोटी मोठी कामं असते ते कामं करणं आणि आपल्या गावासाठी मोठा निधी उपलब्ध करून आणणं हे एक आमचं मुख्य हे आहे. आमच्यावर विश्वास ठेवला गावातल्या जनतेने की बाबा काम करण्याची ताकद कुवत तुमच्यात आहे, दादाकडून निधी आणण्याची ताकद तुमच्यात आहे. त्याच्यामुळं आम्ही जास्तीत जास्त निधी दादाकडून साळवा गावासाठी, शिंदेवाडी गावासाठी आणण्याचा प्रयत्न आम्ही करू.
मी शेवटचा प्रश्न विचारतो की तरुण पिढी जी मुंबईला पुण्याला कामासाठी जाते आणि म्हातारा म्हातारी इथंच राहते, म्हणून जे आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री महोदय आहेत, त्यांनी इथंच प्रोजेक्ट आणावा आणि आपल्या ग्रामीण भागातले तरुण पोरं, आपल्या मतदारसंघातले तरुण पोरं इथंच अडवावे, असा एक प्रश्न मी तुम्हाला विचारला होता.
हो हो हो, बरोबर. नाही, त्याविषयी बरोबर आहे, विचारला होता.
त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये तुम्ही दादांना काय विनंती कराल?
मी विनंती करणार आहे दादांना, मी तुमच्या यूट्यूब चॅनल आपलं चॅनलच्या मार्फत मी ते सध्या दादाला मी विनंती करणार आहे की दादा आपल्यासाठी, आपल्या समजा तुम्ही शेतकऱ्यासाठी झटता, उद्योगासाठी झटता, इतर ह्याच्यासाठी झटता, परंतु आपल्या इथं युवक वर्गाला आणि युवतींना काम हाताला देण्यासाठी तुम्ही आता जे सुतमिलचा आपल्या इथला सारोळ्याचा हे आहे, तर ती सुतमिल तुम्ही चालू करावी.
वा वा.
आणि त्या सुतमिलच्या माध्यमातून किंवा तिथे सुतमिल समजा होत नसेल तर दुसरा एखादा मोठा प्रोजेक्ट आणून त्यामार्फत आसपासच्या ह्या 10 गावातल्या, 10, 15, 20 गावातल्या तरुणांना, तरुणींना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्यावा, ही एक मी दादांना विनंती करणार आहे. तसं एक पत्र मी माझ्या एक पूर्ण या 10-15 गावामधून दादांना तसं एक विनंती आम्ही करणार आहोत की या सुतमिलच्या ठिकाणी एक तर तुम्ही सुतमिल चालू करा, अन्यथा तिथे दुसरा एखादा चांगला उद्योग आणून इथल्या युवकांना, युवतींना रोजगार उपलब्ध करून द्यावा, ही एक विनंती करणार आहे मी.
तुमचं नाव सांगा आणि पूर्ण.
मी प्रशांत रणदिवे, सारोळा बुद्रुक, माजी लोकनियुक्त सरपंच.
हे प्रशांत रणदिवे आहेत, माजी सरपंच आहेत सारोळा बुद्रुकचे. अत्यंत चांगल्या पद्धतीची मागणी त्यांनी केली की पहिल्या बाईटमध्ये हे जे मी प्रश्न विचारले होते त्या प्रश्नाचे उत्तर आज त्यांनी सविस्तर दिले. आणि विशेष म्हणलं तर मी निवडून आणल्यानंतर उत्तर देतो असंही मला खाजगीत म्हणाले होते की दादांना निवडून आणले, चांगल्या पद्धतीनं लीड दिली. 54,000ची तुळजापूर तालुक्यातून जी अर्चनाताई पाटीलला लीड कमी होती ती लीड पूर्ण करून दादाने 37,000 मतदान आमदारकीला घेतलेत. ही जर लोकसभा असती तर याच्यापेक्षा 10 पट मतदान पडलं असतं असंही त्यांनी खाजगीत मला सांगितलं. पण राणा जगजितसिंह पाटील यांना देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये कॅबिनेट मंत्रीपदावर राणादादाला घ्यावं, धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यावं, कॅबिनेटमध्ये घ्यावं आणि या तालुक्यातल्या या जिल्ह्यातले जवान तरुण युवती आणि तरुण यांना याच जिल्ह्यामध्ये काम मिळावं अशा पद्धतीचे उद्योग दादांनी चालू करावे, सुतगिरणी चालू करावी, वलगुडचा उद्योग चालू करावा, तांबलवाडीचा उद्योग चालू करावा, तुळजापूर विकास करावा, तुळजापुराचा आई तुळजाभवानीचा विकास करावा की ज्या आई तुळजाभवानीनं आशीर्वाद दिला, तुळजापूर तालुक्यातल्या मतदारांनी आशीर्वाद दिला, हेच मतदार तुमच्या विरोधातले होते. 54,000 मतदान कमी देणारे सौ तुमच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांना 54,000 मतदान कमी दिलं होतं, पण त्याच मतदारांनी 37,000 मत देऊन तुमच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे. तो विश्वास सार्थक व्हावा आणि या मतदाराला तुमच्या हातून न्याय मिळावा अशी मागणी प्रशांत रणदिवे माजी सरपंच सारोळा बुद्रुक यांनी केलेली आहे. आणि महाराष्ट्र सरकारला साकडे घातले की राणादादांना कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री धाराशिवचं करावं अशी अपेक्षा केली आणि स्वतः वैयक्तिक पत्र देणार या तरुण पोराच्या हाताला कामं देण्यासाठी अशीही विनंती त्यांनी दादाकडे करणार आहेत, असेही त्यांनी सांगितलं आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये राणा जगजीत सिंह पाटील तुळजापूर मतदारसंघाचे भरघोस लीडनं निवडून आलेले दादा मतदार बांधवासाठी आणि धाराशिव जिल्ह्यासाठी काय करतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक, खडतर प्रवासच्या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.